कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की तिच्या डोळ्यांना काहीतरी सांगायचं आहे पण ओठांना बोलता येत नाहीये? तुम्ही तिच्या जवळ असता तेव्हा तिचा फोन बाजूला असतो, तुम्ही काहीतरी बोलत असता आणि ती हसते, पण तुम्ही तिच्याकडे पाहिल्यावर लगेच नजर वळवते. तुमच्या ग्रुपमध्ये तुम्ही नसता तर ती तुम्हालाच शोधते. हा फक्त योगायोग आहे की यामागे काहीतरी गुपित दडलेलं आहे? तुम्ही विचार करत असाल की हे फक्त मैत्रीचं लक्षण आहे किंवा ती फक्त एक चांगली व्यक्ती आहे, पण मानसशास्त्र सांगतं, जेव्हा कोणी आपल्यावर खरं प्रेम करतं तेव्हा त्यांना ते लपवता येत नाही. त्यांच्या डोळ्यातून, हावभावातून, आवाजाच्या टोनमधून आणि अगदी नकळत झालेल्या स्पर्शातूनही ते प्रेम बाहेर येतं. पण हे ओळखण्यासाठी फक्त डोळे पुरेसे नाहीत, त्यासाठी तुम्हाला तिच्या मनात डोकावं लागेल. तिचं मन कधी शब्दांमध्ये व्यक्त होत नाही, पण तिचं वागणं, तिचा लाजाळूपणा, तिच्या छोट्या छोट्या कृती या सगळ्यात तिच्या मनातलं सत्य लपलेलं असतं. तुमच्यासमोर असताना ती केस नीट करते, ड्रेस व्यवस्थित करते, तुमच्या आवडीच्या गोष्टी अचानक तिलाही आवडू लागतात. तुम्हाला भेटण्यासाठी ती निमित्त शोधते आणि कधी नकळत तुमच्या खांद्याला किंवा हाताला स्पर्श करते. या फक्त क्रिया नाहीत, या तिच्या भावना आहेत ज्या ती शब्दात सांगू शकत नाही पण कृतीतून ओरडून सांगत असते. आज मी तुम्हाला अशा 5 गोष्टी सांगणार आहे ज्या तुमच्या डोळ्यांसमोर रोज घडतात पण तुम्ही त्याकडे कधीही लक्ष दिलं नसेल. या गोष्टी तुमच्यासाठी गेम चेंजर ठरतील, कारण एकदा त्या ओळखल्या की तिच्या मनात काय चाललंय हे समजायला तुम्हाला कोणाचंही मार्गदर्शन लागणार नाही. यातली शेवटची गोष्ट इतकी महत्त्वाची आहे की ती एकदा तुम्ही पाहिली की तुमचे सगळे प्रश्न संपतील. आणि हो, हे सांगताना मी फक्त पुस्तकातल्या गोष्टी सांगत नाहीये. मी पाहिलंय लोक आपल्या भावनांना कितीही लपवण्याचा प्रयत्न करतात पण ते लपवता येत नाही. एक मित्र, एक सहकारी किंवा अगदी ऑफिसमधली ती मुलगी, जर तिला तुमच्याबद्दल काहीतरी वाटत असेल तर ते तिच्या हावभावातून नक्कीच दिसतं. कधी तुम्हाला हे जाणवतं पण तुम्ही स्वतःलाच म्हणता कदाचित मी जास्त विचार करतोय. पण आज मी तुम्हाला पडलेलं हे कोडं सोडवणार आहे. म्हणूनच पुढची काही मिनिटं तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहेत. कदाचित तुम्ही इथं ऐकलेली गोष्ट तुमच्या नात्याकडे पाहण्याचा पूर्ण दृष्टिकोन बदलून टाकेल. तुम्ही ज्या क्षणी पहिला संकेत पाहाल त्या क्षणी तुमच्या मनात फक्त एकच विचार येईल, अरे हे तर माझ्यासोबत घडलंय. आणि जर तुम्हाला या 5 पैकी 3 संकेत जरी सापडले तर मी सांगतो तुम्ही तिच्या मनात खूप खास आहात. चला तर सुरुवात करूया. पहिली गोष्ट जी दिसायला अगदी साधी आहे पण तिच्या मनातलं गुपित तुम्हाला डोळ्यातून सांगते. तुम्ही कधी तिच्याशी बोलत असताना असं अनुभवलं आहे का? तुम्ही एखादी गोष्ट सांगत आहात आणि ती तुमच्या डोळ्यात न पाहता इकडे तिकडे पाहते. तुम्हाला वाटतं की तिला तुमच्या बोलण्यात रस नाहीये, पण थांबा, ही गोष्ट तुम्ही जितकी सोपी समजताय तितकी ती नाहीये. जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीबद्दल आकर्षित होते तेव्हा तिला ते डोळ्यात पाहून बोलायची लाज वाटते. तिला भीती वाटते की तिच्या डोळ्यातून तिच्या मनातल्या भावना तुम्हाला दिसतील आणि त्यामुळे ती लगेच नजर दुसरीकडे वळवते. पण लक्ष देऊन बघा, जेव्हा तुम्ही दुसरीकडे पाहता तेव्हा ती तुमच्याकडे चोरून पाहते. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक असते. ती तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव वाचत असते. तुमचा साधा विनोदही तिला खूप आवडतो आणि ती हसते, कारण तो विनोद तुम्ही सांगितलेला आहे. ही एक छोटी गोष्ट वाटते, पण हा तिच्या मनात दडलेल्या प्रेमाचा स्पष्ट संकेत आहे. या गोष्टीकडे लक्ष दिलं तर तुम्हाला तिच्या मनात काय आहे हे नक्की कळेल. आता दुसरी गोष्ट जी तुम्हाला सर्वात जास्त आश्चर्यचकित करेल, तुम्ही कधी पाहिला आहे का, तुमच्या येण्याने तिच्या वागण्यात अचानक बदल होतो. तुम्ही तिच्या जवळ असताना ती केस नीट करते, तिच्या ड्रेसची घडी व्यवस्थित करते किंवा मोबाईलमध्ये स्वतःचा चेहरा पाहते. ही एक छोटी गोष्ट वाटते, पण ही तिच्या मनातलं खूप मोठं गुपित आहे. जेव्हा आपल्याला एखादी व्यक्ती आवडते तेव्हा तिच्या समोर आपण सर्वात चांगले दिसावे असं प्रत्येकाला वाटतं. म्हणून तुमच्या उपस्थितीत ती अधिक सतर्क होते. ती नकळतपणे तिच्या दिसण्यावर आणि वागण्यावर जास्त लक्ष देते. ती तुमच्यासमोर अधिक शांत, आत्मविश्वासू दिसण्याचा प्रयत्न करते. हे एक स्पष्ट संकेत आहे की ती तुमच्यासाठी खास आहे. पुढच्या वेळी जेव्हा ती तुमच्यासमोर अचानक स्वतःची काळजी घेताना दिसेल तेव्हा समजून घ्या की तुम्ही तिच्यासाठी किती महत्त्वाचे आहात. तिसरी गोष्ट जी तुम्हाला थेट तिच्या मनात घेऊन जाईल, तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमची क्रश, जिची या गोष्टींमध्ये कधीही रुची नव्हती, ती अचानक तुमच्या आवडीच्या गोष्टी करायला लागते? ती तुम्हाला म्हणते, मला पण आता क्रिकेट मॅच पाहायला आवडतंय, किंवा तू जे गाणं ऐकतोयस ते मला पण खूप आवडलं. या गोष्टी तुम्हाला खूप सामान्य वाटतील, पण यामागे खूप मोठं कारण दडलेलं आहे. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात असतो तेव्हा नकळतपणे आपण त्या व्यक्तीसारखं वागण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला त्या व्यक्तीच्या जगात सामील व्हायचं असतं, तिला अधिक समजून घ्यायचं असतं, म्हणून ती तुमच्या आवडीच्या गोष्टी करते. तिच्यासाठी तुमची आवड ही तिचा तुमच्याशी जोडल्या जाण्याचा एक मार्ग आहे. ती तुमच्याशी कनेक्ट होण्यासाठी, तुमच्या आयुष्याचा भाग बनण्यासाठी हा प्रयत्न करत असते. पुढच्या वेळेस जेव्हा ती तुमच्या आवडींच्या गोष्टीबद्दल बोलेल तेव्हा हे समजून घ्या, हा फक्त एक योगायोग नाही, तर तिच्या मनात तुमच्यासाठी दडलेल्या प्रेमाचा हा एक स्पष्ट संकेत आहे. आता या चौथ्या गोष्टीकडे लक्ष द्या. तुम्हाला कधी असं वाटलंय का की ती तुमच्यासोबत बोलण्यासाठी किंवा तुमच्यासोबत थांबण्यासाठी नेहमी काही ना काही कारण शोधते? जसं की माझं काम लवकर संपलंय, तू थोडा वेळ थांबशील का, किंवा हा रिपोर्ट समजून घ्यायला मला मदत करशील का? या सर्व गोष्टी तुम्हाला फक्त कामाचे निमित्त वाटतील, पण हे फक्त निमित्त असते. जेव्हा आपल्याला एखाद्या व्यक्तीबद्दल आपुलकी वाटते तेव्हा आपण त्या व्यक्तीच्या जवळ राहण्याचा प्रयत्न करतो. तिला तुमच्यासोबत जास्त वेळ घालवायचा आहे, तुमच्यासोबत असताना तिला सुरक्षित आणि आनंदी वाटते, म्हणून ती अशी छोटी कारणं शोधते. पुढच्या वेळी जेव्हा ती तुम्हाला अशा प्रकारे वेळ घालवण्यासाठी विचारणा करेल तेव्हा लक्षात घ्या, हे फक्त एक निमित्त नाही, तर तिच्या मनात तुमच्यासाठी दडलेल्या भावना आहेत. कारण जेव्हा कोणी तुमच्यासोबत वेळ घालवण्यासाठी बहाणा शोधते तेव्हा तुमच्यापेक्षा जास्त तिच्यासाठी दुसरं कोणीच नसतं. आणि ही शेवटची गोष्ट जी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देईल. ही गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे, कारण प्रेम व्यक्त करण्याचा हा सर्वात जवळचा मार्ग आहे. तुम्ही कधी पाहिला आहे का की ती तुमच्याशी बोलताना तुमच्या जवळ येते आणि तिचा आवाज नकळतपणे हळू होतो, किंवा बोलता बोलता तिचा हात नकळतपणे तुमच्या खांद्याला किंवा हाताला स्पर्श करतो? हे फक्त योगायोग नाही. जेव्हा आपल्याला एखाद्या व्यक्तीबद्दल खूप आपुलकी वाटते, तेव्हा आपलं शरीर नकळतपणे त्या व्यक्तीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतं. तिला तुमच्या जवळ सुरक्षित आणि शांत वाटतं. हा स्पर्श जाणीवपूर्वक केलेला नसतो, पण तो खूप काही सांगून जातो. प्रेम हे शब्दांनी नाही तर स्पर्शाने आणि जवळ असण्याने व्यक्त होते. तिच्या स्पर्शातून आणि जवळ येण्याच्या प्रयत्नातून तिचं प्रेम व्यक्त होतं. तिला तुमच्याशी अधिक जवळचा संवाद साधायचा असतो, म्हणून तिचा आवाज हळू होतो. पुढच्या वेळी जेव्हा ती तुमच्याशी बोलताना तुमच्या जवळ येईल, तेव्हा समजून जा की तुम्ही तिच्यासाठी किती खास आहात. कारण जेव्हा कोणी तुमच्याशी इतक्या जवळून संवाद साधतो, तेव्हा तुमच्यापेक्षा खास तिच्यासाठी दुसरं कोणीच नसतं. तर मित्रांनो, या होत्या त्या 5 गोष्टी ज्यावरून तुम्ही ओळखू शकता की मुलगी तुमच्यावर प्रेम करते पण ते लपवते. प्रेम ही एक सुंदर भावना आहे, ती व्यक्त करण्यासाठी वेळ लागतो आणि जेव्हा ती मुलगी तुमच्यासमोर स्वतःला उघड करते तेव्हा तिच्या भावनांचा आदर करा. जर तुम्हाला या 5 गोष्टीपैकी काही गोष्टी तुमच्या आयुष्यात दिसत असतील तर समजून घ्या तुम्ही खूप भाग्यवान आहात. आता फक्त योग्य वेळेची वाट पहा आणि तिला धीर द्या, कारण प्रेम तेव्हाच सुंदर होतं जेव्हा ते मनात रुजतं आणि योग्य वेळी फुलतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच गर्ल सायकोलॉजी रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.